नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
चालू गाळप हंगामात ऊसाच्या एफआरपीची रक्कम 14 दिवसात दिली नसल्याच्या कारणानं महसूल वसुली अंतर्गत शिराळा येथील विश्वास आणि कोकरूडच्या निनाईदेवी दालमिया शुगर या दोन कारखान्यांना आरसीसी अंतर्गत कारवाईची नोटीस जिल्हा प्रशासनानं आज दिली. थकीत एफआरपी प्रश्नी केन अग्रो, महाकाली आणि दत्त इंडिया या तीन कारखान्यांवर सोमवारी कारवाई केली जाणार आहे. उर्वरित 9 कारखान्यांनी साखर आयुक्तांकडे म्हणणं सादर केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई लांबल्याचं दिसत आहे. जिल्ह्यातील एकाही कारखान्यानं ऊसाची एकरकमी एफआरपी दिलेली नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मागील 15 महिन्यात आंदोलन करीत आहेत. अनेक कारखान्यांच्या कार्यालयांना टाळं ठोकलंय. कोणत्याही परिस्थितीत एफआरपीचे पैसे तुकडे स्वीकारणार नसल्याची भूमिका घेत पुण्यातील साखर आयुक्त कार्यालयावर धडक मारली आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडून 601 कोटी रुपये थकीत आहेत. विश्वास 58 कोटी, केनाग्रो 33.53 कोटी, निनाई देवी दालमिया 31.23 कोटी, महाकाली 15.86 कोटी आणि दत्त इंडियाची 62.055 कोटी रुपयांची बिलं थकीत आहेत. एफआरपीची रक्कम थकीत ठेवल्यानं ऊस आदेश 1966 मधील कलम 3(8 नुसार सदर ऊस दराची थकीत रक्कम महसुलाची थकबाकी समजून कारखान्यांच्या विरोधात जप्तीची कारवाई आरसीसी करीत असल्याची नोटीस साखर आयुक्तांनी दिली आहे. शिराळा विश्वास साखर कारखाना आणि दालमिया शुगर कोकरूड या दोन कारखान्यांना जप्ती करण्याबाबतची नोटीस शिराळ्याच्या तहसीलदारांनी आज दिली आहे. साखर कारखान्यावर कारवाई होणार नाही याबाबत कारखानदारांना ठाम विश्वास होता, मात्र प्रशासनानं गोदाम सील करण्याची कारवाई सुरू केल्याचं कारखानदारांचे धाबे दणाणले आहेत. थकीत एफआरपी प्रश्नी केन अग्रो, महाकाली आणि दत्त इंडिया या तीन कारखान्यांवर सोमवारी कारवाई केली जाणार आहे. sangli तासगाव बेदाना मर्चंट असोसिएशनचा आज रौप्य महोत्सवी कार्यक्रम आहे. जेव्हा सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं केलं जाईल तेव्हा इथला शेतकरी सुवर्ण अलंकारांनी मढलेला पाहायला मिळेल असा आशावाद व्यक्त करून केंद्रीय वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांनी येत्या काही दिवसात अमेरिकेच्या वाणिज्य मंत्र्यांसोबत द्राक्ष निर्यातीसाठी दिल्लीत बैठक घेऊ, तर पायाभूत सेवेला चालना देण्यासाठी लवकरच sangli परिसरातून विमानसेवेसाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली आहे. sangli तासगाव बेदाना मर्चंट असोसिएशनचा रौप्य महोत्सवी समारंभ तासगाव येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी बेदाण्यासाठी स्वतंत्र हब उभा करू असे आश्वासन दिले. सुरेश प्रभू म्हणाले, दुष्काळाशी झुंज देत व रक्ताचं पाणी करून इथल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली तासगावातील द्राक्ष जगाच्या कानाकोपऱ्यात गेली आहेत. याचं सर्व सारं येथील कष्ट शेतकऱ्यांचं आहे. या शेतकऱ्यांच्या या कामगिरीबाबत तासगावच्या शेतकऱ्यांना भारतरत्न द्यायला हवा. शेतकऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून द्राक्षबागा फुलवल्या, संशोधन करून बेदाना निर्मिती केली. या माध्यमातून पूरक रोजगाराची निर्मितीही झाली. हजारो लोकांना रोजगाराची संधी आणि शेतकऱ्यांच्या मेहनतीला योग्य पैसे मिळाले. पूर्वी बेदाना आयात व्हायचा, आता निर्यात होत आहे. त्यामुळेच तासगावच्या शेतकऱ्यांना भारतरत्न द्यायला हवा असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. दरम्यान भाजपचे केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू हे शुक्रवारी कार्यक्रमास आले होते. ते तासगावात प्रथमच येत असल्यानं राष्ट्रवादीचे आमदार सुमन पाटील या बाजार समितीत प्रभू यांचं स्वागत करण्यास थांबल्या होता. आमदार पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही होते. मात्र मंत्री प्रभू यांनी आपल्या गाडीचा ताफा थांबवला नाही, ते तसेच कार्यक्रमस्थळी निघून गेले. यामुळे आमदार सुमनताई पाटील यांनी बेदाना मर्चंट सोहळ्याला जाणं टाळलेलं आहे.
केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना खुश करत अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील 4,43,260 शेतकऱ्यांना 266 कोटी 95 लाख रुपये थेट मदत मिळणार असल्याचं स्पष्ट झालंय. अल्पभूधारक 1,15,476 तर 3,27,000 अत्यल्प भूधारक त्याचा लाभ होणार आहे. पहिल्या टप्प्यातील रक्कम मार्च महिन्यात जमा होणार असल्यानं शेतकऱ्यात निवडणुकीपूर्वी फिलगुड राहणार असल्याचं संकेत आहेत. केंद्रीय अर्थमंत्री पियुष गोयल यांनी शुक्रवारी संसदेत सादर झालेल्या अंतरिम अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी तब्बल 75,000 कोटींची मदत जाहीर केली आहे. त्याचा देशातील तब्बल 12 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. ग्रामीण भागातील विविध योजनांसह शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान योजना जाहीर केली आहे. त्याअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची मदत उत्पादन सहाय्य म्हणून देण्याची घोषणा केली आहे. 2010-11 मध्ये करण्यात आलेल्या सर्वेक्षणानुसार जिल्ह्यातील 4,43,260 शेतकऱ्यांना 265 कोटी 95 लाख 60 हजार रुपयांची मदत मिळणार आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या 1,15,476 असून त्यांना 69 कोटी 28 लाख 56 हजार रुपयांचा लाभ मिळेल. अल्पभूधारकांमध्ये आटपाडी तालुक्यात 8,878, जत तालुका 22,500, कडेगाव 10,669, कवठेमहांकाळ 10,437, खानापूर 11,083, miraj 16,716, पलूस 5,319, शिराळा 5,711, तासगाव 12,745 आणि वाळवा तालुक्यातील 11,418 शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. बनावट फेसबुक अकाउंटवरून फोटो एडिट करून अश्लील छायाचित्र टाकून बदनामी केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादीच्या कुटुंबातील एका महिलेचे बनावट फेसबुक अकाउंट काढून त्यावर संबंधित महिलेचं छायाचित्र काढून त्यात मिक्सिंग केलं जात होतं. गेल्या महिनाभर हा प्रकार सुरू होता. ही बाब त्या महिलेच्या कुटुंबियाच्या निदर्शनास आल्यानंतर अखेर त्या महिलेच्या नातेवाईकांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीनुसार एका संशयिताविरुद्ध माहिती व तंत्रज्ञान अधिनियमाप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. याचा अधिक तपास sangli पोलीस करीत आहेत. अमरधाम स्मशानभूमीतील कर्मचाऱ्याची बदली केल्यामुळे आज अंत्यसंस्कारासाठी आणण्यात येणारा मृतदेह 2 तास घरीच ठेवावा लागला. मात्र नातेवाईकांची चांगलीच तारांबळ उडली होती. हा प्रकार लक्षात येताच विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर यांनी आरोग्य अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी केली. त्यानंतर कर्मचारी घटनास्थळी आले, त्यांनी अंत्यसंस्कारांची तयारी केली. मात्र या सर्व प्रकारामुळे महापालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या 2 दिवसांपासून अमरधाम स्मशानभूमीतील कर्मचाऱ्याची बदली एका वॉर्डात स्वच्छतेसाठी केली आहे. आज सकाळी 11च्या दरम्यान विश्रामबाग येथील वृद्धेचं निधन झालं होतं. त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी नातेवाईक घाटावर आले, परंतु तेथे अंत्यसंस्काराच्या व्यवस्थेसाठी कोणीच कर्मचारी नव्हते. तसेच यामुळे नातेवाईक संतप्त झाले. तब्बल तासभर त्यांची प्रतीक्षा केली तरी देखील कोणी आलं नाही. त्यामुळे नातेवाईकांनी अंत्यविधीचे साहित्य अमरधाम स्मशानभूमीत आणलं, तर मृतदेहाची हेळसांड टाळण्यासाठी त्यांनी मृतदेह अमरधाममध्ये न आणता घरीच ठेवण्याच्या सूचना दिल्या. याच दरम्यान तिथं काही बदली कर्मचारी आले. त्यांना याबाबत विचारता त्यांनी पगार मिळत नसल्यानं त्यांना हजेरीचे दिवस भरण्यासाठी प्रभागात सफाईसाठी पाठवल्याचं सांगितलं. त्यामुळे नातेवाईक गोंधळून गेले.
त्या कर्मचाऱ्यांनी तरीही नातेवाईकांची गैरसोय टाळण्यासाठी फक्त तुमच्यासाठी अंत्यसंस्कार करतो अशी तयारी दर्शवली. याच दरम्यान शेरीनाल्याचं पाणी कृष्णेत मिसळत असल्याचं आरोग्य अधिकारी डॉक्टर आंबोळे, पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता PV Patil, नगर अभियंता सतीश सावंत पाहणीसाठी तेथे आले होते. नागरिकांनी हा प्रकार डॉक्टर आंबोळे यांच्यासाठी तेथील मुकादमाच्या कानावर घातला, मात्र त्यांनी दाद दिली नाही. हा प्रकार विरोधी पक्षनेते उत्तम साखरकर व काँग्रेसचे शहराध्यक्ष अमर निंबाळकर यांना कळाला. त्यांनी तातडीनं अमरधाम स्मशानभूमीत धाव घेतली. जुना धामणी रस्त्यावरून रात्री घरी जात असताना अमृता रहाटे या महिलेच्या अंगावर राख टाकून टोकदार शस्त्रानं हल्ला केला. शुक्रवारी रात्री 10च्या सुमारास घडलाय. हा हल्ला एका मातेफिरूनं केला असल्याची माहिती पुढे येते. याबाबत अधिक माहिती अशी की अमृता रहाटे या HDFC बँकेत सहाय्यक व्यवस्थापक आहेत. शुक्रवारी रात्री त्या बँकेतील काम आटोपून चांदणी चौक मार्गे घरी निघाल्या होत्या. संजीवन हॉस्पिटलजवळ गेल्यानंतर पाठीमागून एक तरुण दुचाकीवरून आला. तो अमृता यांच्या पुढे भरधाव वेगानं गेला. त्यानंतर लगेच तो पुन्हा मागे फिरकला. त्याने अमृता यांच्या अंगावर राख फेकली. खिशातील टोकदार शस्त्र काढून त्यांच्यावर हल्ला केला. अमृता यांनी हा हल्ला चुकवण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांच्या उजव्या हातावर घाव बसला. त्यांनी आरडाओरडा केला, त्यामुळे परिसरातून नागरिक जमा झाले. त्यानंतर दुचाकी स्वाराने तेथून पळ काढला. गेल्या 15 दिवसांपासून विश्रामबाग परिसरात अशा घटना वारंवार घडत असून एका मातेफिरूकडून हा प्रकार होत असल्याची माहिती पुढे येते आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांनी तातडीनं त्या माथेफिरूचा बंदोबस्त करण्याची मागणीही केली जात आहे. सहाय्यक निबंधक अधिकाऱ्याविरोधात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारी मागे घेतो असे म्हणत 10 लाखांची खंडणी स्वीकारणारा संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष सुयोग गजानन औंधकर त्याला व त्याचा साथीदार कृष्णा विश्वनाथ जंगम यांना अटक करण्यात आली आहे. दोघांना न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायाधीशांनी मंगळवार दिनांक 5 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. हुतात्मा कारखान्याची निवडणुकीत उमेदवारी अर्जाचे प्रसिद्ध नोटीस बोर्डावर न करता पदाचा गैरवापर केल्याचा अर्ज अमोल ढाफळे यांच्याकडे केला होता. त्यानंतर कृष्णा जंगम यांनी राज्य निवडणूक प्राधिकार यांनाही पत्रव्यवहार केला होता. संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष सुयोग औंधकर यांनी निवडणूक आयुक्त चौधरी यांना दिलेल्या पत्रात तुम्ही कारवाई केली नाही म्हणून 26 डिसेंबर रोजी तुमचा बेशरम अधिकारी म्हणून सत्कार करण्यात येणार आहे असा उल्लेख केला होता. त्यानंतर सुयोग औंधकरने कृष्णा जंगमची तक्रार मागे घेतो, परंतु प्रकरण मिटवण्यासाठी पैशाची मागणी सहाय्यक निबंधक अधिकारी अमोल डफळे याच्याकडे केली. डफळे यांनी औंधकरला 28 जानेवारी रोजी ऑफिसमध्ये बोलावलं. यावेळी औंधकरनं चिठ्ठीद्वारे 10 लाखांची खंडणी मागितली. शुक्रवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5च्या सुमारास डफळे यांनी औंधकरला पैसे देण्यासाठी बोलावून घेतलं. 10 लाखाची खंडणी स्वीकारताना सुयोग औंधकरचे रेकॉर्डिंग व शूटिंगही करून रंगेहात पकडण्यात आलंय. त्याचा साथीदार कृष्णा जंगम यालाही रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. या दोघांना न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायाधीशांनी मंगळवार दिनांक 5 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
तासगाव तालुक्यात आज दुपारी सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे तालुक्यातील मनेराजूर येथील विठ्ठल पांडुरंग पवार यांची सुपर सोनाक्का जातीची 20 गुंठे तयार द्राक्षबाग कोसळून जमीनदोस्त झाली आहे. यामुळे विठ्ठल पवार यांचं 6,25,000 रुपयांचं नुकसान झालं आहे. महसूल व कृषी विभागानं नुकसानीचा पंचनामा केला आहे. मनेराजुरी मतकुणकी रस्त्यावरील काळडोह वस्तीवर विठ्ठल पवार यांचा सुपर सोनाक्का जातीची 20 गुंठे द्राक्षबाग आहे. बागेतील द्राक्ष काढणीस आली होती. दुपारनंतर अचानक वादळी वारं वाहू लागलं. त्यामुळे बागेतील द्राक्षांच्या स्टेजिंगचा तोल बिघडला व द्राक्षाचं वजन न झेपू शकल्यामुळे संपूर्ण द्राक्षबाग कोसळून जमीनदोस्त झाली. द्राक्षबागेतून विठ्ठल पवार यांना 12 ते 14 टन द्राक्षांचं उत्पादन अपेक्षित होतं. त्यामुळे अंदाजे 6,25,000 रुपयांचं नुकसान झालं असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. आपत्तीमुळे बागेतील द्राक्ष फेकून देण्याची वेळ पवार यांच्यावर आली आहे. झालेल्या नुकसानीची तातडीनं भरपाई मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. याबाबतची माहिती मिळताच तहसीलदार दीपक वंजाळे आणि तालुका कृषी अधिकारी राजाराम शिंदे यांनी तातडीने नुकसानीचा पंचनामा करण्याचे आदेश दिले. त्यानुसार तलाठी अर्जुन ताटे, कृषी सहाय्यक दिलीप बळी, जिल्हा परिषद सदस्य सतीश पवार, प्रवीण पवार, अरुण पवार, अरुण शिंदे यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलेला आहे. अमराईतील बेकायदेशीर वृक्षतोड प्रकरणावर महापालिका प्रशासनानं मौनच बाळगलेलं आहे. तर 8 दिवसात आंदोलन करणाऱ्या विरोधकांच्या तलवारी म्यान झालेल्या आहेत. त्यामुळे हे प्रकरण दडपलं गेलं असल्याची चर्चा आता महापालिकेत सुरू आहे. sangli ची आमराई सर्वत्र प्रसिद्ध आहे, मात्र या आमराईला अवकळा लागली आहे. महापालिका प्रशासन व राजकर्त्यांमुळे ही अवस्था आमराईवर आली आहे. आमराईच्या पाठीमागील बाजूस ऑफिसर्स क्लब ही इमारत बांधण्यात आलेली आहे. या ठिकाणी अधिकारी, बडे राजकारणी, बांधकाम व्यावसायिक वर्षाची फी भरून खेळायला व व्यायामाला येतात. या ऑफिसर्स क्लबमधील टेनिस कोर्टवर आमराईमधील झाडांची पानं पडतात.